सोलापूर महापालिकेच्या नव्यानं झालेल्या भरती प्रक्रियेत केवळ नव्याण्णव कर्मचारीच रुजू झाल्यानं आता वेटिंग लिस्टमधील उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे.
राज्यात बेरोजगारांची संख्या वाढत असल्याची तक्रार केली जाते, परंतु सोलापूर महापालिकेत नोकरी लागलेल्या सुमारे एकशे दहा गुणवंत उमेदवारांनी नोकरीकडे पाठ फिरवल्याचे चित्र आहे. या एकशे दहा गुणवंत उमेदवारांच्या जागी यादीत तीस आणि प्रतीक्षा यादीतील ऐंशी जणांना नियुक्तीपत्रे देण्याचा निर्णय महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोमवारी घेतला. महापालिकेने डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये विविध संवर्गातील तीनशे दोन पदांसाठी नोकर भरतीची प्रक्रिया सुरू केली. फेब्रुवारी महिन्यात परीक्षा झाली. जून महिन्यात पात्र उमेदवारांची यादी जाहीर झाली. तीनशे दोन पदांपैकी फायरमनची पस्तीस पदे आणि सुरक्षा रक्षकांच्या पाच पदांसाठी मैदानांची चाचणी घेण्यात आली. कायदेशीर प्रक्रियेत अडकलेली पदे वगळून सुमारे दोनशे दहा पदांवरील पात्र उमेदवारांना कागदपत्रांच्या पडताळणीसाठी बोलवण्यात आलं होतं. पहिल्या टप्प्यात एकशे चव्वेचाळीस उमेदवारांची पडताळणी पूर्ण झाली आणि त्यांना थेट नियुक्तीपत्रे देण्यात आली. वीस जुलै अखेर यातील नव्याण्णव जण रुजू झाले. उर्वरित उमेदवार रुजू व्हायला तयार नाहीत. महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्यासह सामान्य प्रशासन विभागातील अधिकाऱ्यांची सोमवारी बैठक झाली. या बैठकीत एकशे दहा पदांच्या भरतीसाठी निवड यादीतील तीस आणि प्रतीक्षा यादीतील ऐंशी जणांना बोलवण्याचा निर्णय घेतला.